आज या ठिकाणी सुंदर अशी कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी आमच्या सायलीनं लिहिलेली आहे, तर आपण ती कविता एकदा श्रवण करा आणि नंतर आपण साधुकार देऊया. बघा काय म्हणतात, काय म्हणते सायली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कवितेबद्दल. दिला नवा जन्म चोचीत दिला चारा, वंदन हे माझे तुला घटनेच्या शिल्पकारा. लिहुनी घटना देहुनी आरक्षण, गोर गरिबाचे केले तू रक्षण. जगाला तारणारे तुझीच विश्वधारा, दिला नवा जन्म चोचीत दिला चारा, वंदन हे माझे तुला घटनेच्या शिल्पकारा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सायलीसाठी. खूप छान, बहुत ही बढिया. आरक्षण, शिक्षण, प्रशिक्षण, नोकरी, आरोग्य हे सर्व कोणाची देण आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी. ते जर नसते तर आपणही नसतो. We are because he was.